चला तुमच्या माझ्या सर्वांच्या आवडीची मिक्स मटकीची सुकी भाजी बनवू. तसं तर मटकीची भाजी बनवायला सोपी आहे आणि तुम्हाला सुद्धा खूप छान जमत असेल, पण कधी कधी काय होतं, मटकीची सुकी भाजी बनवल्यानंतर व्यवस्थित शिजली जात नाही, मग ती मटकीची भाजी खाताना दाणे दाताखाली थोडीशी कडक लागतात किंवा कचकच लागतात. तर आज सगळ्या टिप्स तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी सांगणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे ना मी काय केले, पावशेर मटकी घेतली आहे, म्हणजेच 250 ग्रॅम मटकी चांगली स्वच्छ खडे वगैरे निवडून 2-3 पाण्याने धुतली. नंतर पॅनमध्ये मटकी घातली, 2 मिनिटासाठी परतली. त्यामध्ये 1 चमचा तेल आणि अर्धा चमचा मीठ घालून ही मटकी आपल्याला चांगली 10% छान भाजून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे एकसारखी आपली भाजली जाते आणि त्याचा वाससुद्धा खूप छान खमंग राहतो आणि त्याची चव आहे ती तशी टिकून राहते. तर 2-3 मिनटं आपली छान मटकी परतून झाल्यानंतर आपल्याला ही मटकी काय करायचं आहे, एका साईडच्या गॅसवर ठेवायची आणि याला मटकीला जी आपल्याला फोडणी द्यायची त्यासाठी आपण इथं कुकरचा वापर करणार आहोत. कुकरचा वापर केल्याने काय होतं, मटकी एकसारखी शिजली जाते. जेव्हा आपण कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये सुद्धा मटकी शिजवून मग फोडणी देतो की नाही, तेव्हा मटकीची चव जी आहे ती सगळी पाण्यामध्ये निघून जाते आणि मग मटकी थोडीशी एकसारखी शिजली जात नाही आणि त्यामुळं दाताखाली कचकच लागते. तर आता गॅसवर मी कुकर ठेवला. कुकरमध्ये 2 पळ्या इतकं तेल घातलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग ह्याची खमंग चुरचुरीत फोडणी दिली. त्यानंतर भरपूर असा कांदा घातला. कांदा थोडासा छान परतला. आता मटकीची भाजी बनवत असताना कांदा थोडा जास्त वापरा, त्याने भाजी खूप छान लागते. आता कांदा चांगला परतून झाला की त्यामध्येच बारीक चिरलेले टमाटर घातले. त्यानंतर सुक्या मसाल्यामध्ये हळद, धने पावडर, गरम मसाला पावडर, घरचं काळं तिखट, थोडासा मटकीला छान कलर येण्यासाठी लाल तिखटसुद्धा घातलेला आहे आणि अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून हे मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाले छान एकजीव होण्यासाठी काय करायचं, यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि मसाले 5 ते 7 मिनिटांसाठी चांगले शिजवून घ्यायचे. आता मसाले शिजवून झालेत. आता आपण याच्यामध्ये तुमच्याकडं जर तुम्हाला आवडत असेल किचन किंग मसाला वापरायला भाज्यांमध्ये, तर अर्धा चमचा तो देखील घातला तरीसुद्धा मटकी किंवा कोणत्याही व्हेज भाज्या खूप छान लागतात. आणि हा मसाला छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर जे आपण पॅनमध्ये मटकी भाजून तळून ठेवली होती तीसुद्धा मसाल्यामध्ये टाकून चांगली मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायची. आता इथे मीठ टाकताना आपण जेव्हा मटकी भाजून घेतली तेव्हासुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे चवीनुसारच मीठ घालायचं आणि ही मटकी शिजण्यापुरतं थोडंसं पाणी घालायचं आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून मटकीवर भुरभुरायची आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला या कुकरची एकच शिट्टी करायची आणि 5 मिनिटांसाठी कुकरला रेस्ट द्यायचं. आणि कुकर नंतर उघडल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मटकी एकदम एकसारखी शिजते, बिलकुल कचकच लागत नाही. आता ही मटकी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने एकदा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी बनवल्यानंतर कशी झाली ती सुद्धा कमेंटमध्ये सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.